DMart हा भारतातील एक लोकप्रिय आणि विश्वासार्ह किरकोळ विक्रेता साखळी असून देशभरात तिचे चारशेहून अधिक स्टोअर्स कार्यरत आहेत. ग्राहकांना दर्जेदार वस्तू वाजवी दरात उपलब्ध करून देणं हे या ब्रँडचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. मुंबईसह अनेक मोठ्या शहरामध्ये DMart हे खरेदीसाठी पसंतीचं ठिकाण बनलं आहे. मात्र खरेदीचा अनुभव अधिक आरामदायक आणि फायद्याचा ठरवायचा असेल तर योग्य वेळ आणि योग्य पद्धतीने खरेदी करणं महत्त्वाचं ठरतं. डी मार्टमध्ये खरेदी करताना सकाळी स्टोअर उघडताच किंवा दुपारी एक नंतर जाणं फायदेशीर ठरतं. यावेळी तुलनेनं कमी गर्दी असते, त्यामुळे खरेदी करताना गोंधळ होत नाही, तुमचा वेळही वाचतो. तसेच महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नवीन स्टॉक आणि खास ऑफर्स उपलब्ध असतात. यावेळी रविवारी दुपारी साडेतीन वाजता खरेदी करणं हा एक चांगला पर्याय ठरतो, कारण यावेळी गर्दी कमी असते. सणासुदीच्या काळात DMart विविध वस्तूंवर आकर्षक सवलती देतं. दिवाळी, होळी, नवीन वर्ष अशा सणादरम्यान खरेदी केल्यास चांगल्या ऑफरचा लाभ घेता येतो. मात्र या काळात गर्दी जास्त असते, त्यामुळे शक्य असल्यास सण सुरू होण्याच्या काही दिवस आधीच खरेदी पूर्ण करणं उत्तम. DMart रेडी ॲपचा वापर करून घरबसल्या खरेदी करता येते. या ॲपवर दररोजचे ऑफर्स आणि सवलती सहज उपलब्ध असतात. याशिवाय देसी डाईम आणि नाईंटी नाईन कॅश डील्स यासारख्या वेबसाईट्सवर डीमार्टसाठी खास कुपन कोड्स मिळतात. हे कुपन्स वापरून ऑनलाईन खरेदीवर चांगली बचत करता येते. संपूर्ण आठवड्यातील शुक्रवार, शनिवार आणि रविवार संध्याकाळी स्टोअरमध्ये प्रचंड गर्दी असते. या वेळेत खरेदी टाळल्यास वेळ आणि त्रास वाचतो. खरेदी करताना योग्य वेळ निवडणं, ॲपचा आणि कुपन्सचा फायदा घेणं हे छोटे उपाय अवलंबल्यास डीमार्टमधील खरेदी अधिक सुलभ आणि आरामदायक आणि किफायतशीर ठरते.